नमस्कार, आज आपण आलो आहोत गोव्यामध्ये. गोव्यामध्ये कसं यायचं, कुठं राहायचं, गोव्यामध्ये स्वस्तात मस्त काय काय मिळतं यावर आतापर्यंत आपण अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. पण मात्र आज गोव्यामध्ये थर्टी फर्स्ट कशा पद्धतीनं सेलिब्रेट केला जातो, त्यामध्ये काय काय बघायला मिळतं, कुठले कुठले फेस्टिवल असतात, थर्टी फर्स्टला नेमकं बीचवर काय असतं, पबमध्ये काय असतं, क्लबमध्ये काय असतं, गोव्यामध्ये शॉपिंग कुठे चांगल्या पद्धतीनं केली पाहिजे, या संपूर्ण विषयावर आपण पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, गोव्यामध्ये खरंच रेड लाईट एरिया आहे का, आहे तर तो नेमका कुठं आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. गोव्याला नेमकं कसं जायचं हे आपण मागच्या अनेक व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. पण मात्र सध्या गोव्यामध्ये थर्टी फर्स्ट आणि नवीन वर्ष असल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाववाढ झालेली आहे आणि या ठिकाणी रूम मिळणं सुद्धा अवघड झालेलं आहे. एरवी जर तुम्ही पाहिलं तर गोव्यामध्ये तुम्हाला पाचशे रुपयामध्ये स्कूटी किंवा एखादी मोपेड बाईक रेटनं मिळत असते, पण मात्र तेच रेट, तीच किंमत आज बाराशे ते पंधराशे रुपये किंवा दोन हजार रुपयापर्यंत पोहोचलेली आहे. हीच ऑफ सीझनमध्ये पाचशे रुपये असते. आणि या ठिकाणी राहण्याचं जर म्हणाल आणि तुम्ही जर गोव्याला येण्याचा विचार करत असाल तर नक्कीच जानेवारी महिन्यात पाच ते पंधरा तारखेपर्यंत सुद्धा हेच दर कायम असू शकतात किंवा भाव वाढलेले असू शकतात. थर्टी फर्स्ट आणि नऊ वर्षाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देश विदेशातून लोक येतात आणि त्यामुळेच या ठिकाणी भाववाढ मोठ्या प्रमाणात झालेली आहे. या ठिकाणी एरवी बरेच जण ड्रिंक करायला येतात, दारू प्यायला येतात, त्याचे सुद्धा भाव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. आज जरी दुपार असली तरी सुद्धा संध्याकाळी हेच भाव मोठ्या प्रमाणात वाढलेले असणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर गोव्याला यायचा विचार करत असाल तर नक्कीच जानेवारी महिना सोडून तुम्ही फेब्रुवारीमध्ये सुद्धा या ठिकाणी येऊ शकता, कारण की डिसेंबर, नोव्हेंबर आणि मार्च पर्यंत गोव्याला येण्यासाठी अगदी चांगला पर्याय आहे. त्यामुळे तुम्ही आता नक्कीच जानेवारीमध्ये न येता फेब्रुवारीमध्ये सुद्धा येऊ शकता. आणि जर तुमचं बजेट चांगला असेल, तुम्ही जास्त पैसे खर्च करू शकता, तर नक्कीच तुम्ही जानेवारीमध्ये सुद्धा या ठिकाणी येऊ शकता. आता यानंतर आपण पब, क्लब आणि जे काही डान्सचे आहेत, ज्या ज्या ठिकाणी पार्ट्या होतात, ज्या ठिकाणी रेड लाईट एरिया असं म्हणतात, खरंच ते बीच कोणतं आहे, ते फॉरेनर बीच आहे का, हेच आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. पण ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि इथून पुढच्या प्रत्येक गोव्याच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा.